व्यवस्थित.
नमस्कार, मी दीपक संतोष चौधरी, राहणार सावदा. मी हिमालया ट्रॅक्टरचा खूप पूर्वीपासून एक ग्राहक आहे. मला हिमालया ट्रॅक्टर्समधून बरेचसे स्पेअर पार्ट हे योग्यरित्या, योग्य पद्धतीचे, योग्य रेटमध्ये मिळतात. मी सावद्यावरून जळगाव येथे हिमालया ट्रॅक्टरवर किरकोळ सामानही घ्यायचा असला तरी मी हिमालया ट्रॅक्टरला भेट देतो, कारण मला सामानाची जी क्वालिटी हवी असते किंवा जी क्वालिटी पाहिजे असते त्या क्वालिटीसाठी ती क्वालिटी मला हिमालया ट्रॅक्टरवर मिळते. मी हिमालया ट्रॅक्टरचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना, बऱ्याच व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना असा फायदा होतो की तिथे विक्री आणि खरेदी हिमालया ग्रुपवर बरेचसे ट्रॅक्टर्स, ट्रॉली, टिलर्स, थ्रेशर्स वगैरे असे विक्रीचे फोटो असतात आणि शेतकऱ्यांचे नाव नंबर असतात. या याच्यातून या ग्रुपमधून बऱ्याचशा शेतकऱ्यांना फायदा होतो. मलाही झाला या शेत ग्रुपचा किंवा या ग्रुपचा, या हिमालया ग्रुपचा खूप असा मोठा फायदा शेतकऱ्यांना होतो आहे. आणि त्यांची जी स सेवा आहे ही एक प्रकारे त्यांचा व्यवसाय नसून ही त्यांची सेवा आहे. ही सेवा त्यांच्या ब दिल्याबद्दल, ही सेवा जी दे, दे, देत आहेत या सेवेबद्दल आम्ही संपूर्ण शेतकरी त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आणि त्यांनी जी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे, प्रत्येक स्पेअर पार्ट, प्रत्येक ऑइल, प्रत्येक अव अवजार म्हटलं तर अशी सेवा ती खूप चांगल्या प्रकारे देत आहेत. असं संपूर्ण माझंच नाही तर असं संपूर्ण शेतकऱ्यांचं मत आहे. स बाजूच्या सर्व पंचकृषीमध्ये फक्त आणि फक्त एकमेव ठिकाण असेल तर ते हिमालया ट्रॅक्टर. हिमालया ट्रॅक्टरमध्येच प्रत्येक सामान मिळतो आणि त्या सामानाची क्वालिटी खूप छान असते.
बरं, असं तुम्ही प्रयागराजला जाऊन आले असं कळालं आम्हाला, तर त्या संदर्भात तुम्ही तिथे काय काय माहिती, म्हणजे आणखी इथून प्रयागराजला जाण्याला उद्युक्त होलं असं वा असं काही अनुभव तुम्हाला आले का तिथे?
हो हो. प्रयागराजला मी जाऊन आलो. प्रयागराजची जी तिथी तिथे म जी योगी सरकारने जी व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था एकदम खूप छान आहे. लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम होता की तिथे टेररिस्टने काहीतरी हे दिलं होतं, मागे धमकी दिली होती की आम्ही तो उडवणार वगैरे असा काही. अशा त्या धमकीमुळे आपले बरेचसे भाविक आहेत, बरेचसे लोक आहेत ते जाण्याचा टाळाटाळ करत आहेत किंवा ते जात नाही आहेत. अशी तिथे कुठलीही धमकी वगैरे नाही. तिथे पोलीस बंदोबस्त खूप छान प्रकारे आहे. तिथले जे पोलीस आहेत ते खूप मदतशील असे पोलीस आहेत. आम्ही जाऊन आलो, व्यवस्था तिथे खूप छान आहे.
तुम्ही चौदा तारखेला डुबकी मारली म्हणते ते त्याबद्दल कसं काय त्यांचा?
शान स्नान केलं आम्ही चौदाला, तेराचंही स्नान झालं आमचं आणि चौदाचाही स्नान झालं.
वा वा वा, चौदा तारखेला हां, वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. असं असं. आणि जेवणा वर्ग व्यवस्था काय?
जेवणाची व्यवस्था आमच्या फैजपूर सतपंथ धाम येथील महाराज आहेत, जनार्दन महाराज, त्यांनी तिथे आपल्या इकडनं जाणाऱ्या प्रत्येक भाविकांची तिथे तयारी म्हणजे सेवा तिथे ते देत आहेत.
हां. असं असं.
तिथे आपल्याला नाव नोंदणी करून आपल्याला I D card मिळतं, त्या आयडेंटिटी कार्डवरून आपल्याला एंट्री एक्झिट तिथे मिळते. त्या संदर्भात म्हणजे तिथे एकदम खूप छान असा त्यांनी हे केलेलं आहे.
असं असं असं. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.